समर्थनगर येथे आज मी एक मुलाच्या घरी आलेलो आहे. हे मुलाचं घर आहे आणि मुलाचा व्यवसाय आहे. इकडं अशी एक बेडरूम आहे आणि इकडं धुण्या भांड्यासाठी जागा आहे आणि इकडं डायनिंग टेबल, किचन, हा त्यांचा नातू, मुलीचा मुलगा. हे इकडं देवघरासाठी स्पेशल एक रूम. समर्थनगर एकदम स्टँडर्ड एरियामध्ये त्यांचं हे घर आहे आणि एक खाली पण रूम आहे. इकडं एक खाली एक रूम आहे. असं हे कंपाऊंड वॉल. ही एक गाडी आहे, ही एक गाडी आहे, ही पण मुलाचीच गाडी आहे. असं हा मेन रोड समर्थनगरमधला एरिया आणि या बिल्डिंगमध्ये आहे. हे घर आहे वैजापूर तालुक्यातील कदम यांच्या. आता त्यांच्या मुलाचा आपण एक थोडक्यात परिचय करून घेऊ. मुलाचा व्यवसाय कसा आहे, कारण आता समर्थनगरमध्ये एवढं मोठं घर घेणाराचं व्यवसायाच्या बाबतीत आपण सविस्तर समजून घेऊ. चल ये बेटा, पुढं ये. आता हे घर, सूरज, तुझं नको का इंटरव्ह्यू? पण तू दिसला पाहिजे ना, गोरा गोमटा नवरदेव आहे, मुलीच्या मनात बसतो, पटकन लग्न जमून येईल तुझं.
चहा देताना बिलकुल न घेऊ काका, काय करताय?
मुलाला लाज वाटते आजकाल, पण आता आपला व्यवसाय आहे माझा, मी माझं काम करत असतो. मुलगा दिसायला हँडसम आहे, परिवार सगळा चांगला आहे, दोघं भाऊ बहीण आई वडील असा छोटासा परिवार आहे. अशा पद्धतीने मी फुकटचा चहा, फुकटची गाडी बसायला भेटते, चहा प्यायला भेटतो, व्हिडिओ काढायला भेटतो, असं माझं काम आहे. आणि खात्री करून सगळं व्यवस्थित माहिती देत असतो. सरासरी उत्पन्न वार्षिक
35 ते 40.
35च्या आसपास मुलाचं वार्षिक उत्पन्न आहे. त्यांनी स्वतःच्या मेहनतीतून आईवडिलाला हे घर घेऊन दिलं. तसं त्यांचं म्हाडामध्ये पण एक घर आहे, गावाकडे शेती आहे आणि MIT कॉलेजजवळ सुद्धा त्यांचं जमीन आहे प्लाटिंगची.
हां.
हो, असं आर्थिक स्थिती वेल सेटल आहे. मुलाला थोडंसं व्हिडिओ काढायला नको वाटतो, म्हणून मुलाचा चेहरा मी घेत नाही. तर घेऊ, घ्यायला काही हरकत माझा.
फोटो काढा.
ऐक ना, ऐक. आज बसू बसू दे, असंच चांगलं आहे. तुझं फक्त नाव, परिचय दे आणि काय करतो तेवढं सांग.
माझं नाव सुरज सोपान कदम.
हम्म.
मी बिझनेसमॅन, कन्स्ट्रक्शन आणि ॲग्रो कमोडिटी ट्रेडिंग आणि एक्सपोर्टमध्ये काम करतो.
हम्म. आणि जन्मतारीख?
7 मार्च 1994.
आणि काय स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे?
शिक्षित पाहिजे. मी मोठा आहे तर मोठी सून जबाबदार पाहिजे, बस.
आणि मुलाची आई कशी सून पाहिजे तुम्हाला?
सुशिक्षित पाहिजे.
समजदार पाहिजे, परिवाराला धरून चालणारी पाहिजे.
हा, समजदार पाहिजे.
आणि हे मुलाचे वडील. असा हा यांचा परिवार आहे. मी ह्या परिवाराला गेल्या 10 वर्षापासून ओळखतो, कारण त्यांच्या बहिणीचंही माझ्याकडे रजिस्ट्रेशन होतं आणि खूप चांगला परिवार आहे. निर्व्यसनी कुटुंब आहे. ज्यांना व्यवसाय करणारा मुलगा चालतो त्यांनी निश्चित माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे 9403414087.